नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज अशा एक प्रगतशील शेतकऱ्याला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. त्यांनी आपल्या शेतीमध्ये एक नाविन्यपूर्ण प्रयोग करून कर्टुले या शेतीचा प्रयोग सक्सेसफुल केलेला आहे. तर त्या शेतकऱ्याला एक शेतकरी म्हटलं, एक उद्योजक म्हटलं किंवा एक शास्त्रज्ञ म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. कारण की मित्रांनो, जी ज्यांनी या ठिकाणी करटुल्याची लागवड केलेली आहे त्याला आपण एक रामभाजीचा दर्जा देत असतो, पण त्यांनी या ठिकाणी त्याला एक कमर्शियलाइज रूपांतर केलेलं आहे आणि त्यांना लोकांपर्यंत पोहोचवलेलं आहे. आता त्या माध्यमातून ते खूप अशी सेल करताय आणि त्या माध्यमातून खूप सारा पैसा पण कमवत आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, मी त्यांना शास्त्रज्ञ असं पण या ठिकाणी संबोधलं, कारण की जो कर्टुले होतं तर ते त्यांच्या बांधावर 2-4 वेल होते, तर त्या वेलाचं त्यांनी बी काढून त्यांचं योग्य प्रकारे जर्मिनेशन करून आपल्या शेतामध्ये लागवड केली आणि त्याच्यातून लाखोचा असं उत्पन्न घेतलं. मित्रांनो, इतकंच नव्हे तर ह्या शेतीच्या जोरावर त्यांनी आपल्या 4 एकर शेती कमवली आणि या ठिकाणी खूप असं भव्य दिव्य घर पण ते बांधताय. तर मी तुम्हाला ते दाखवेलच. असं वेगळं नाव ह्या शेतीच्या माध्यमातून त्यांनी कमवलं. तर ह्या शेतकऱ्याची यशोगाथा आपण आपल्या Mission Swaraj या यूट्यूबवर दाखवलेली आहे, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघू शकता. धन्यवाद मित्रांनो.